एका बाजूला प्रचाराचा माहोल तापलाय, सभा होत आहेत, रॅलीज होत आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत. पहिल्या दोन टप्प्यात कुठं हुकलं, काय हुकलं, कुणाचं हुकलं याबद्दल अंदाज लावले जात आहेत आणि त्याचवेळी कर्नाटकमध्ये दबक्या आवाजात एक चर्चा सुरू आहे एका सेक्स स्कॅन्डलची. देशाचे माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचे चिरंजीव, माजी मंत्री आणि विद्यमान आमदार एच डी रेवण्णा आणि नातू आणि विद्यमान खासदार प्रज्वल रेवण्णा यांच्यावर त्यांच्या घरात काम करणाऱ्या एका महिलेनं लैंगिक शोषण केल्याचे आरोप केले आहेत. त्यात कर्नाटकात काही आक्षेपार्ह व्हिडिओही व्हायरल होत आहेत. या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या महिलांसोबत प्रज्वल रेवण्णा आहेत असा आरोप करण्यात येतोय. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी या प्रकरणात एस आय टी स्थापन केल्याची बातमी आहे. रेवण्णा हे भारताबाहेर गेल्याची बातमी आहे आणि या प्रकरणाचा इफेक्ट इलेक्शनवर कसा पडणार याचीही. पण हे संपूर्ण प्रकरण नेमकं आहे काय, ते उघडकीस कसं आलं आणि याचे राजकीय पडसाद काय उमटलेत आणि काय उमटू शकतात, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. हे सेक्स स्कॅन्डलचं प्रकरण चर्चेत यायला सुरुवात झाली चोवीस आणि पंचवीस एप्रिलला. सव्वीस तारखेला हसन लोकसभा मतदारसंघाचं मतदान होतं. या मतदारसंघातून विद्यमान खासदार प्रज्वल रेवण्णा यांना भाजप आणि जेडीएस युतीनं पुन्हा एकदा रिंगणात उतरवलंय. तर काँग्रेसनं एम श्रेयस पटेल यांना तिकीट दिलं. प्रचार घासून झाला आणि शेवटच्या दोन दिवसात मतदारसंघात काही व्हिडिओज व्हायरल झाले. स्थानिक माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार जवळपास तीन हजार व्हिडिओ व्हायरल झाले. पेनड्राईव्ह, सीडी आणि व्हॉट्सॲपच्या माध्यमातून हे व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचले आणि चर्चांना उत आला. या व्हिडिओजमध्ये विद्यमान खासदार आणि उमेदवार प्रज्वल रेवण्णा यांचा समावेश असल्याचं बोललं गेलं. काही व्हिडिओजमध्ये महिलांवर अत्याचार होत असल्याचंही सांगण्यात आलं. थेट उमेदवारावरच आरोप झाल्यामुळं हे प्रकरण तापलं. त्यानंतर भाजप आणि जेडीएसचे निवडणूक एजंट पूर्णचंद्र तेजस्वी एम जी यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आणि नवीन गौडा आणि इतर व्यक्तींनी रेवण्णा यांच्या प्रतिमेला धक्का पोहोचवण्यासाठी मॉर्फ केलेले फोटो आणि व्हिडिओज हसन मतदारसंघात व्हायरल केले असा आरोप या तक्रारीमध्ये करण्यात आला. या सगळ्यानंतर सव्वीस तारखेला मतदान झालं. पण त्याच दिवशी कर्नाटकच्या महिला आयोगानं मुख्यमंत्र्यांकडे या प्रकरणाची विशेष चौकशी करण्याची मागणी केली आणि प्रज्वल रेवण्णा सगळ्या राज्यात चर्चेचा विषय ठरले. महिला आयोगाच्या चौकशीच्या मागणीनंतर शनिवारी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी व्हायरल होत असलेल्या व्हिडिओची चौकशी करण्यासाठी एस आय टी स्थापन करण्याचे आदेश दिले. सिद्धरामय्या यांनी या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओजमध्ये महिलांवर अत्याचार होत असल्याचे संकेत मिळत असल्याचंही सांगितलं. त्यामुळं सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले. त्यानंतर जेडीएसनं आम्ही कोणत्याही चौकशीला सामोरं जायला तयार आहोत असं सांगितलं. हे सगळं घडलं शनिवारी सत्तावीस एप्रिलला. पण या प्रकरणात खळबळ उडाली ते एका महिलेनं केलेल्या तक्रारीनंतर. प्रज्वल रेवण्णा यांच्या घरात स्वयंपाकाचं काम करणाऱ्या एका महिलेनं रविवारी अठ्ठावीस एप्रिलला पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली, ज्यात फक्त प्रज्वल रेवण्णा यांचंच नाही तर त्यांचे वडील एच डी रेवण्णा यांचंही नाव घेण्यात आलं.
या महिलेनं आपल्या तक्रारीत म्हणलं आहे की मी रेवण्णा यांच्या घरात कामाला लागल्यानंतर चार महिन्यांनी रेवण्णा यांनी आपल्याला त्यांच्या खोलीत बोलावून घ्यायला सुरुवात केली. रेवण्णा यांच्या घरात सहा महिला कर्मचारी काम करतात, पण जेव्हा जेव्हा प्रज्वल रेवण्णा घरी यायचे तेव्हा सगळ्यांमध्ये भीतीची लाट पसरायची. घरातले पुरुष कर्मचारीही आम्हाला सावध राहायला सांगायचे. प्रज्वल रेवण्णा माझ्या मुलीला व्हिडिओ कॉल करायचे आणि तिच्याशी अश्लील प्रकारे बोलायचे. तिला वारंवार फोन करत असल्यामुळं तिनं प्रज्वल यांचा नंबर ब्लॉक केला होता. त्यांच्याकडून माझ्या कुटुंबाच्या जीवाला धोका होता. प्रज्वल रेवण्णा यांचे वडील hd revanna हे सुद्धा घरात काम करणाऱ्या महिलांवर अत्याचार करायचे. आपल्या पत्नी घरात नसताना ते महिला कर्मचाऱ्यांना स्टोर रूममध्ये बोलवायचे आणि फळ देण्याचं कारण सांगून चुकीचा स्पर्श करायचे. बाप आणि मुलगा दोघंही घरकाम करणाऱ्या स्त्रियांवर अत्याचार करायचे. या महिलेनं व्हायरल झालेल्या व्हिडिओज नंतर आपल्यावर आणि इतर महिलांवर जी वेळ आली त्यामुळं पुढे येऊन तक्रार दाखल केली असंही तक्रारीत म्हणलं आहे. या महिलेच्या तक्रारीमुळं पोलिसांनी hd revanna आणि prajwal revanna यांच्यावर कलम तीनशे चोपन्न अ, तीनशे चोपन्न ड, पाचशे सहा आणि पाचशे नऊ या कलमांच्या अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. आता साहजिकच प्रश्न पडतो की या आरोप प्रत्यारोपांच्या फैरीत प्रज्वल रेवण्णा कुठं आहेत? तर माध्यमांनी सूत्रांच्या आधारे दिलेल्या माहितीनुसार रेवण्णा हे शनिवारी सकाळीच देशाबाहेर जर्मनीला निघून गेले आहेत असं सांगितलं जात आहे. त्यामुळं ते देशाबाहेर असतील तर त्यांना ताब्यात कसं घेणार असाही प्रश्न विचारला जातोय. यावर कर्नाटकचे गृहमंत्री जी परमेश्वरा यांनी जर प्रज्वल परदेशात गेले असतील तर त्यांना परत आणायचं काम हे एस आय टीचं आहे. आम्ही त्यांना असं काम करा तसं काम करा हे सांगून कामात हस्तक्षेप करणार नाही असं माध्यमांशी बोलताना सांगितलंय. त्यामुळे सध्या तरी प्रज्वल रेवण्णा नेमके कुठे आहेत हे माहीत नसल्यानं त्यांना अटक झाली नसल्याचं सांगण्यात येत आहे. पण या प्रकरणाला सेक्स स्कॅन्डल असं का म्हणलं जातंय? तर रेवण्णा यांच्या विरोधात घरकाम करणाऱ्या महिलेनंच पुढे येऊन तक्रार दाखल केली असली तरी व्हायरल झालेल्या व्हिडिओची संख्या तीन हजाराच्या जवळपास असल्याचं सांगण्यात येतंय. या व्हिडिओजमध्ये काही महिला, पक्षाच्या कार्यकर्त्या आणि मदत मागण्यासाठी आलेल्या महिला यांचा सुद्धा समावेश असल्याचा आरोप केला जातोय. प्रज्वल रेवण्णा यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांचं शोषण केलं, त्यांचे आक्षेपार्ह स्थितीमधले व्हिडिओ रेकॉर्ड केले आणि त्यानंतर त्यांना ब्लॅकमेल केलं असे आरोप रेवण्णा यांच्यावर होत आहेत. रेवण्णा यांच्या वतीनं हे व्हिडिओ मॉर्फ केलेले असून आपल्या बदनामीचा कट असल्याचा दावा करण्यात येतोय. या सगळ्या प्रकरणावरून अर्थातच राजकारणही पेटलं आहे. सत्ताधारी काँग्रेसनं प्रज्वल रेवण्णा आणि जेडीएस विरोधात ठिकठिकाणी आंदोलनं करत कठोर कारवाईची मागणी केली, पण यावरून खरी ठिणगी पडली ती जेडीएस आणि भाजपमध्ये.
कर्नाटकमध्ये भाजप आणि जेडीएसची युती आहे. जेडीएसनं हसनमधून पुन्हा एकदा विद्यमान खासदार प्रज्वल रेवण्णा यांना तिकीट देण्याची मागणी केली, पण भाजपनं याला विरोध केला होता असंही सांगण्यात येतं. पण जेडीएसच्या देवेगौडा कुटुंबासमोर भाजपला माघार घ्यावी लागली आणि प्रज्वल रेवण्णा यांनाच तिकीट मिळालं. त्यात हे सगळे आरोप प्रत्यारोप होत असताना डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये भाजपचे विधानसभेचे उमेदवार देवाराजे देवेगौडा यांनी आपल्याकडे एक पेनड्राईव्ह असून त्यामध्ये महिलांचे जवळपास तीन हजार व्हिडिओज आहेत, ज्याचा वापर प्रज्वल रेवण्णा महिलांना ब्लॅकमेल करण्यासाठी करत होते. हा पेनड्राईव्ह ब्रह्मास्त्र म्हणून उलटू शकतो असं कर्नाटक भाजपचे अध्यक्ष बी वाय विजयेंद्र यांना लिहिलेल्या एका पत्रात मेन्शन केलं होतं. सध्याच्या प्रकरणातही कर्नाटक भाजपच्या नेत्यांनी प्रतिक्रिया देणं टाळत चौकशी होईपर्यंत अंतर ठेवण्याची भूमिका घेतली आहे. येत्या सात मेला मतदानाच्या तिसऱ्या टप्प्यात कर्नाटकच्या उर्वरित चौदा जागांवर मतदान होणार आहे. त्यामुळं या मतदानावर या प्रकरणाचा काय परिणाम होणार आणि भाजप जेडीएसला याचा राजकीय फटका बसणार का याची चर्चा सध्या सुरू आहे. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.